आता बातमी pandharpur मधून आहे. pandharpur मध्ये विठ्ठलाची पूजा ही हिंदीतून केल्याची तक्रार एका भाविकानं केलेली होती आणि या सगळ्याबाबत आता मंदिर समितीकडून खुलासा करण्यात आलेला आहे. विठ्ठलाची पूजा ही मराठी आणि संस्कृत शिवाय केली जात नसल्याचा खुलासा मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी rajendra shelke यांनी खुलासा करताना म्हटलेला आहे. वास्तविक विठ्ठल दर्शनासाठी राज्यभरातून आणि देशभरातूनच नव्हे तर थेट परदेशातूनही भाविक येत असतात. ही तुळशी अर्चन पूजा करण्यापूर्वी जे पूजेचे विधी असतात ते सर्वसाधारणपणे मराठीतून सांगितले जातात. मात्र एखादा परराज्यातला किंवा परदेशातला भाविक आला असेल आणि त्याला मराठी समजत नसेल तर संबंधित गुरुजी हे त्याला समजेल अशा भाषेतून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र यानंतर होणारी पूजा ही मराठी आणि संस्कृतमधूनच होत असते असा खुलासा मंदिर समितीच्या प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे.
जी आता तक्रार प्राप्त झालेली आहे, 9 ऑगस्ट रोजी हिंदीतून पूजा घातल्याची जी तक्रार आहे, तर हिंदीतून कुठलीही पूजा होत नाही. पूजा ह्या सर्व मराठी आणि संस्कृत या भाषेतूनच होतात. परंतु फक्त जी माहिती सांगितली जाते ती प्राधान्याने मराठी आणि त्यानंतर जर समजलं नाही कुणाला, परभाषिक परप्रांतीय जर भाविक असतील तर त्यांना हिंदी भाषेतून आपण त्या ठिकाणी माहिती सांगत असतो. तर निश्चितच त्यांनी केलेली तक्रार सुद्धा मंदिर समितीने.